वसंत हंकारे यांच्या न समजलेले आई-बाप या व्याख्यानाने विद्यार्थी व पालकांच्या डोळ्यात पाणी. चाकण प्रतिनिधी विजयकुमार जेठे. चाकण येथील शिवाजी विद्यालयात कालिदास वाडेकर मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानाचा विषय होता न समजलेले आई-बाप. हे व्याख्यान ऐकताना विद्यालयातील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व सर्व शिक्षक वर्ग अक्षरशः मंत्रमुग्ध झालेले पाहायला मिळाले. शिवाय हे व्याख्यान ऐकताना सर्वच उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू वाहतानाचे चित्र या प्रसंगी पाहायला मिळाले. हंकारे सरांनी एवढे हृदयस्पर्शी विषयावर प्रबोधन करून आई बाबांचे महत्त्व, त्यांचे कष्ट, त्यांची मेहनत तसेच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी कसे वागावे, मुलींनी कसे खंबीरपणे वागले पाहिजे याविषयी मार्मिक मार्गदर्शन केले. यामुळे या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व श्रोते अक्षरशः भारावून गेले होते. हा कार्यक्रम आयोजित करणाऱ्या कालिदास वाडेकर मित्रमंडळाला सर्वांच्या वतीने मानाचा मुजरा, तसेच महाराष्ट्र मीडिया टीव्ही चॅनेल तर्फेही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हरामखोर आहे इकडे बघ. आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ. इकडे बघ पोरी, ए पोरी, आज एक काम करायचं. जास्त वेळ मी तुझा घेत नाही बघ, जास्त वेळ मी तुझा घेत नाही बघ, जास्त वेळ मी तुझा घेत नाही बघ पोरी, हे जास्त वेळ मी तुझा घेत नाही बघ. इकडे बघ, एक काम करायचं बघ पोरी. ए ए चार महिन्याचं घरातलं मांजर जर कुठं गेलं, नीट ऐका रे. ए चार महिन्याचं मांजर घरातलं कुठं निघून गेलं ना, चार दिवस जेवत नाहीस बघ, शेजाऱ्यांच्याकडे जातीस बघ. आमचं मांजर बघितलं का, आमचं कुत्र बघितलं का, अन्नाचा कण पोटात घेत नाहीस दोन तीन दिवस. एवढा लळा लावलेला असतोस त्या मांजराला आणि त्या कुत्र्याला. आणि पोरे, तुझ्या बापानं तर तुला वीस वर्ष तळा हाताच्या फोडासारखं जपलंय की पोरी. ए पोरी, तुझ्या बापानं तर तुला वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलंय की पोरी. ए पोरा, या बापाच्या पाठीशी का उभं राहायचा याची ज्वलंत गाणी ऐक रे नालायक हरामखोरा. हे बघ, तुझ्या बापाची खरी कुस्ती कधी सुरू होते तेवढी सांगतो आणि मी इथं थांबतो बघ पोरी. हा, वीस वर्ष तुला तुझा बाप तळ हाताच्या फोडासारखा जपतो पोरी. आणि ज्या वेळेला पोरी तुझं लग्न ठरतं, सगळ्या घरात आनंदी आनंद असतो बघ. चांगला जावई मिळाला, चांगलं पाहुणं मिळालं, चांगलं खानदान मिळालं, हे सगळ्या घरात आनंदाला उधाण आलेलं असतं.
पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप एकटा हंबरडा फोडून रडत असतो, कारण बापाला कळून चुकतं वीस वर्ष तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं माझं पाखरू काही दिवसात भुर्र करून उडून जाणार, काही दिवसात भुर्र करून उडून जाणार. ए पुरी, ए ए तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं तर तुझ्या आईला ते बिचार गरीब ओरडतंय बाप. ए तुझ्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं तर तुझ्या आईला ते बिचार गरीब ओरडतंय का बघ, रोज रोज माझ्या पोरगीचा चेहरा आता मला बघायला मिळणार नाही, अजिबात माझ्या लेकी समोर रडायचं नाही बाप, अजिबात माझ्या लेकी समोर रडायचं नाही. जेवढी दिवस आपल्या जवळ आहे तिला हसत हसतच ठेवायची आणि तिला आता हसत हसतच पाठवायची. नको ग, आता मी घरी आल्यानंतर पप्पा म्हणून माझ्या जवळ येणार लेकरू मला आता घरात दिसायचं नाही. पप्पा किती काम करताय आमच्यासाठी म्हणून माझ्या गळ्यात पडणार माझं लेकरू आता मला या घरात दिसायचं नाही, अजिबात माझ्या लेकी समोर रडायचं नाही बघ. हे पण पुरी, तुझ्या बापाला जर रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये बिचारा हंबरडा फोडून ते बिचारा रडतं बघ. आंघोळीच्या पाण्यामध्ये ते हंबरडा फोडून रडतं आणि तुझी आई म्हणते आहो आहो, डोळं काऊ लाल झालं तर तुझ्या आईला ते बिचारा म्हणतंय अग साबण गेला ग डोळ्यात, साबण गेला. ए पुरी, साबण नाही गेला ग नालायक, तुझा बाप तुझ्यासाठी आंघोळीच्या पाण्यात हंबरडा फोडून रडला पुरी, हंबरडा फोडून रडला, हंबरडा फोडून रडला. ए साडेबाराचा तांदूळ आहे बघ पोरी, काळजावरती पेरतो बघ, आज तुझ्या काळजावरती पेरतो बघ. ए ज्या क्षणाला पोरी तुझा जन्म झाला, ए ज्या क्षणाला पोरी तुझा जन्म झाला त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पुरी, त्या माऊलीचं नाव आई आहे. ए आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल, आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मारत आला असेल आणि या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल, ए या दोन्ही तळ हातावरती जर तुला कोणी उचलून घेतला असेल आणि तुझ्या गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव सला बाप आहे पुरा, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. ए हा बाप आम्हाला कळाला का? ही आई आम्हाला कळाली का? ए नाही कळाला.
या आई बापाच्या तोंडावर आम्ही थुंकायला लागलो बाग. आणि म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे पोरा, आज तुझ्या समोर मी उभा आहे बाग. ए पोरी, ए तू तुझी ओळख विसरलीस बाग, तू तुझी ओळख विसरलीस बाग. आणि म्हणून आज तुझ्या समोर मी उभा आहे बाग. आज तुला तुझी ओळख तयार करून देतो पोरी, आज तुला तुझी ओळख तयार करून देतो. आणि ही ओळख तू कधीच विसरा. उजवा हात वरती करायचा आहे. चला सगळ्या पोराने आपला उजवा हात वरती करायचा. कर उजवा हात वरती पोरा. चल ठेव आपल्या डोक्यावर, चल ठेव आपल्या डोक्यावर. ए डोक्यावर ठेव पोरा. ए डोळा झाक पोरी. बापाला आयुष्य दिलं पोरा, आता फक्त एक मिनिट बापासाठी द्यायचा आहे. चल डोळं झाक, डोळं झाक, झाक डोळं, डोळं झाक. ए पोरा डोळं झाक, ए पोरी डोळं झाक. आणि डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला पोरी, डोळ्यासमोर आण. दीड वर्षाची होती तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, आण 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 डोळ्यासमोर. ए तुला बाप नसेल तर मी तुझा बाप आहे बघ. तुला बाप नसेल तर तुला शिकवणारे सगळे शिक्षक तुझे बाप आहेत बघ. ए तुला तुला बाप नसेल तर हे बघ, ए बघ, हे सगळे इथं बसलेले तुझे बाप आहेत बघ पोरी. आण डोळ्यासमोर, आण डोळ्यासमोर, आण आण डोळ्यासमोर. आणि मार कडकडून बापाला मिठी. ए पोरा सांग बापाला, बापा जीव गेला तरी बेहतर मी कोणतं व्यसन करणार नाही बापा, मी आत्महत्या करणार नाही पप्पा, मी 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 एक वाघ आहे पप्पा, एका वाघानं माझ्यासारख्या वाघाला जन्म दिलाय. ए पोरा, ए पोरी सांग बापाला, पप्पा तुमची मान चुकल असं कुठलंच कृत्य मी करणार नाही, खोट्या प्रेमाच्या जाळ्यात मी फसणार नाही, नको त्या वयात नको ते मी करणार नाही पप्पा, हे माझं शिकण्याचं वय आहे, या वयामध्ये शिकेन पप्पा. हा पप्पा ए पोरीनं मारा मिठी बापाला, मारा ग, मारा मारा ग मिठी मारा, ए पोरी मार मिठी. सगळ्यांनी आपले हात खाली घ्यायचे. बसा सर, थोडा वेळ तिथेच बसा पाहिजे तर, किंवा बसा आपल्या जागेवर. कसे कोणी उठायचं नाही, कोणी बोलायचं नाही. सब मंगल है, तेरा मंगल हो मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो.
मला बाबा नाहीये, मम्मी आहे. मला बाबा नाही ह्याचं दुःख नाही, पण जे सगळ्यांकडे बाबा आहे त्यांना सुख भेटतं, ते माझ्याकडे सुख नाही. आनंद आहे मला की हाय मला मम्मी आहे, सांभाळते ती, पण मला पण कुणीतरी हक्काचा व्यक्ती हवा ना, ज्यांना मी बाबा बोलू शकेन. मलाही पप्पा हवे ना माझे. खूप वाईट वाटतंय की आज माझे पप्पा इथं नाही येऊ शकले, लहानपणीच सोडून गेले. पण मी मम्मीला एक प्रॉमिस करणार, बाबा नाही तर काय आलं, मी मम्मी संग मम्मी जसं म्हणत तसं राहील. मी मम्मीला कधीच कोणता त्रास नाही होऊ देणार माझ्यामुळं. आणि thank you sir, तुम्ही आज आले, thank you so much.
शेवटची प्रतिक्रिया.
माझे पप्पा इथं आहेत. मी त्यांना फक्त इतकंच thank you बोलते की त्यांनी बाकीच्या पॅरेंट्ससारखं मला कोणते रिस्ट्रिक्शन्स नाही दिले. त्यांनी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून प्रत्येक गोष्टीसाठी, माझ्या एज्युकेशनसाठी किंवा फ्रेंड्स कोणी असेल त्यांच्यासोबत कधीच असं बाकीच्या पॅरेंट्ससारखं नाही की इकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको. मला फक्त इतकंच वाटतं की वडील असावेत तर फक्त माझ्या वडिलांसारखे. Thank you, love you पप्पा, फॉर एव्हर अँड एव्हर.
आजपासून माझ्या पप्पांना मी एक प्रॉमिस करणार आहे. माझे पप्पा इथं आले नाहीयेत तरी पण मी इथून पुढे कोणतंही वाईट कृत्य करणार नाही की ज्यांनी माझ्या पप्पांना, माझ्या आईला व माझ्या माझ्याकडनं समाजाला कोणताही त्रास होणार नाही, अशी मी सर्वांच्या वतीनं मी शपथ घेत आहे.
सब मंगल आहे. बस इथं बस.